नमस्कार. दिनांक वीस मे दोन हजार पंचवीस. घरात गडबड. बॅग्स फायनलाइज करून शेवटी आम्ही निघालोच. अहो, दुपारी आमची फ्लाईट आहे देहरादून एअरपोर्ट, उत्तराखंडला. मी माझ्या फॅमिलीसोबत या पवित्र चारधाम यात्रेला निघाले. खरं सांगायचं तर आमचं सगळ्यांचंच होऊ नाही होऊ नाही असं चाललेलंच, पण शेवटी योग आलाच. या व्हिडिओ सिरीजच्या माध्यमातून तुम्ही सुद्धा माझ्यासोबत ह्या चारधाम यात्रेला चला. चारधाम यात्रा ही इतर यात्रांपेक्षा थोडीशी कठीण मानली जाते. प्रत्येकाच्या मनात थोडीशी धाकधूक तर होतीच, त्यामुळे सारं काही परमेश्वरावर सोडून आम्ही या यात्रेची सुरुवात केली.
हा, बसा, आज जा. नाही नाही, रख देते बॅग.
जसं फ्लाईटनी टेक ऑफ केलं तसं मी घरून आणलेले कापसासारखे घावन खाल्ले, खिडकीतून कापसासारखे ढग पाहिले आणि मग माझ्यासोबत असलेले सहप्रवासी झोपून गेले. चारधामबद्दल मी खूप ऐकलेलं, वाचलेलं आणि व्हिडिओज बघितलेले, त्यामुळे ह्या पवित्र क्षेत्रात पाय ठेवण्यासाठी मी खूप एक्सायटेड होते. आमच्यासोबत प्लेनमध्ये काही व्ही I P सुद्धा होते, तर त्यांच्या स्वागतासाठी ही लोक इथे बसलेली. बरं, आमच्या प्रवासासाठी आम्ही एअरपोर्टहूनच साधी टॅक्सी केली.
घेतलं मी तर घेतलं.
ड्रायव्हरला घ्यायचं.
पोहोचता पोहोचता आम्हाला संध्याकाळ झाली. तसंच पॅकिंग आणि फ्लाईटमुळे सगळे ऑलरेडीच दमलेले, त्यामुळे आजचा दिवस हा आरामासाठीच होता.
यहाँ पे वो बोर्ड है. Welcome to Uttarakhand.
उत्तराखंडला देवभूमी सुद्धा म्हटलं जातं, कारण इथे अनेक पवित्र धाम, अनेक नद्या आणि नैसर्गिक सौंदर्य आहे. इथे देहरादून शहरात आम्ही एक होमस्टे बुक केलेलं. वास्तू होमस्टे असं नाव होतं. माझ्या बाबांना हे आवडलं. इन टोटल प्रत्येक रूममध्ये एक छोटंसं किचन आणि स्वच्छ टॉयलेट बाथरूम आणि दोन बेडरूम्स होते. प्रत्येक बेडरूममध्ये दोन माणसं आरामात झोपू शकतात. हे रूम्स विथ ए सी होते. पण मी तुम्हाला सांगते, उत्तराखंडमध्ये इतका नॅचरल वारा आहे, इतकं हवामान इथे थंड आहे की एसीची गरजच वाटत नाही. आम्ही सगळे इतके दमलेलो की जेवून सगळे झोपूनच गेलो. दुसरा दिवस दिनांक एकवीस मे दोन हजार पंचवीस, आमच्या ॲक्च्युअल चारधाम यात्रेची सुरुवात. बॅग्स पुन्हा गाडीमध्ये लोड करून आम्ही गणपतीचं नाव घेऊन यात्रेला सुरुवात केली.
रोका, रेडी, चलो. काही नाही, आप मेन आलं.
बाबांची चेकलिस्ट व्हेरीफाय करून आम्ही यमुनोत्रीच्या दिशेने निघालो. युजली सगळेजण बारकोटपर्यंत प्रवास करतात आणि मग दुसऱ्या दिवशी पुढे यमुनोत्रीला जातात.
आम्ही सुद्धा एका मंदिरात महादेवांचं दर्शन घेऊन, त्यांचे आशीर्वाद घेऊन बारकोटच्या दिशेने निघालो. तत्पूर्वी तुमच्या डोळ्यासमोर जे सुंदर दृश्य दिसतंय ते आहे मसुरी. वाटेतच लागत होतं म्हणून आम्ही मसुरीमधील मसुरी झील इथे गेलो. हळूहळू करत आम्ही त्या पाण्यापाशी गेलो. मी म्हणेन फॅमिलीसाठी, एस्पेशली लहान मुलांसाठी एक सुंदर पिकनिक स्पॉट आहे आणि छान मेंटेन केले. आजूबाजूला विविध प्रकारचे अनेक दुकाने आहेत, खाण्यापिण्याची सुद्धा आहे. तुम्ही इथे त्यांच्या पारंपरिक वेशभूषेत तुमचा फोटो सुद्धा काढून घेऊ शकता. तसेच इथे बोट रायडिंग, ॲडव्हेंचर स्पोर्ट्स असे अनेक ॲक्टिव्हिटीज सुद्धा आहेत. तसं मसुरीमध्ये पाहण्यासारखं खूप काही आहे, पण म्हटलं की असं जर आपण सगळंच बघत गेलो तर एकतर आपल्याला उशीर होईल आणि दुसरं म्हणजे यात्रेचा मूळ हेतू हा बाजूलाच राहील. म्हणून पुढची सगळी ठिकाणं स्किप करत आम्ही पेट पूजासाठी गेलो. द पहाडी हॉल्ट मध्ये आम्ही उत्तराखंडची स्पेशालिटी म्हणजे मंडुवे की रोटी, म्हणजे आपली नाचणीची भाकरी आणि पनीर असं खाल्लं. त्यासोबत आम्ही अजून खूप काही खाल्लं, पण ह्या दोन गोष्टी मी नक्कीच रेकमेंड करेन. हे हॉटेल एकदम स्वच्छ होतं आणि जेवणाच्या चवीवरूनच कळत होतं की इन्ग्रेडियंट्स किती फ्रेश आहेत ते. आम्हाला कॉर्नर टेबल मिळालेलं, त्यामुळे हा व्ह्यू आणि नॅचरल एसी यामुळे जेवताना अजूनच मजा आली.
आप यहाँ के ओनर हो ना जग का?
ओनर नहीं हम मैम, वो फ्रेंड है हम बस.
राइट, और आपका नाम जगमोहन जी?
अब है जगमोहन जी है.
ये वो जगमोहन जी, right right He is the main guy of the hotel.
हाँ हाँ जगमोहन जी मेन ही है. He is the main guy. <laughs> Thank you so much ma'am, thank you.
Nice, thank you so much. Thank you.
जेवून झाल्यावर पुन्हा प्रवासाला सुरुवात केली. आमच्या ड्रायव्हर दादाने आम्हाला रेकमेंड केलं की इतक्या लांब आला आहात तर जवळच लाखामंडल गावात एक प्राचीन शिवमंदिर आहे आणि पांडव गुफा आहे, तिथे आम्ही गेलंच पाहिजे. या गल्ल्यांमधून जाताना या गावातील संस्कृती अनुभवताना बघताना खूप बरं वाटलं. हे शिवशंभूंचं मंदिर आहे आणि इकडच्या स्थानिक लोकांची अशी मान्यता आहे की ही जी छोटी पावलांची निशाणं आहेत ती पार्वती देवीची आहे, जेव्हा त्या लहान होत्या आणि इथे त्यांनी शिवा आराधना केली. इनफॅक्ट ह्या गावाचं नाव लाखामंडल असं आहे कारण जेव्हा आर्किओलॉजिस्टनी इथे उत्खनन केलं तेव्हा त्यांना इथे खूप सारे शिवलिंग सापडले आणि म्हणून ह्या गावाचं नाव लाखामंडल. बरं, इथेच संपत नाही, इथे येण्यासाठी अजून खूप कारणं आहेत. हे जे स्टॅच्यूज तुम्हाला समोर दिसत आहेत ते द्वारपाल आहेत. एकाचं नाव दानव आहे आणि दुसऱ्यासोबत ज्यासोबत लोक फोटो घेत आहेत त्याचं नाव मानव आहे. इकडचे काही स्थानिक लोक आहेत ते ह्यांना विष्णूचे द्वारपाल म्हणजे जय आणि विजय असं सुद्धा म्हणतात. असं म्हणतात की इकडचं जे मुख्य शिवलिंग आहे त्याची स्थापना पांडवातील युधिष्ठिराने केली आणि हीच ती जागा आहे जिथे लाक्षागृह दुर्घटना घडली. असं म्हटलं जाते की येथे ते भुयारी मार्ग आहेत ज्यांचा वापर पांडवांनी केला आणि ते जवळच असलेल्या गुफेतून बाहेर पडले. ती जी गुफा आहे ती इथे पांडव गुफा म्हणून प्रसिद्ध आहे. ती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये नंतर दाखवणारच आहे.
हम्म
हाँ, अरे सो नाइस. अच्छा है, हर रोज महादेव सामने ही है.
हम्म.
गौरी, यहाँ एक घर आएगा, मैं दिखाती हूँ तुम्हें.
हाँ, अच्छा है.
देख, हाँ, बहुत उन लोगों ने होम स्टे किया है.
हाँ.
ऐसा होम स्टे ऐसा अंदर अंदर का तू देख, तू वो देख उन लोगों की वो
ये वुडन है ये वाला. हाँ हाँ, ये वाला ना.
कितना मस्त अंदर से.
बहुत अच्छा है, देखो, मस्त है.
अच्छा है यार, बैठने का
हाँ, गौड़ होम स्टे, वो सब लकड़े का किया है.
आगे से देख, जो उन लोगों ने जो किया है वो कितना अच्छा किया है.
हाँ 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 आऊँ मैं अंदर, वीडियो लूँ एक? हाँ, अच्छा, thank you. बहुत अच्छा दिखा आपका ये होम स्टे है ना. नाइस, बहुत अच्छा, बहुत प्यारा और बहुत अच्छी जगह पर है. हाँ, महादेव के नजदीक. जी, महादेव के नजदीक.
हाँ, महादेव के नजदीक है बेटा.
Thank you so much, धन्यवाद. हाँ, रहने के लिए ना. हाँ.
हाँ, देखो ना कितना अच्छा है घर बंगला. गलत है, थोड़ा पाइप उतारना चाहिए. हाँ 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 हाँ
<laughs> उनका ये भी अच्छा है, देखो, ड्रेस ट्रेडिशनल.
हाँ.
हाँ, बहुत प्यारा.
बारिश बढ़िया हुई है आज. अच्छा मौसम अच्छा हो गया.
हाँ, अच्छे हुआ है.
अच्छा लगता है, बहुत गर्मी थी ना, अच्छा हो गया है.
हाँ, बहुत ठंडा.
बहुत आप लोग बहुत प्यारे लगते हो ड्रेस में.
हाँ, इसमें.
आपने भी पहनना है?
हाँ हाँ हाँ, चल, thank.
पहन लेना कभी जब फिर आओगे.
पहनेंगे जरूर. हाँ, सब.
घाघरा झग्गा सब.
<laughs> Thank you.
बहुत अच्छा घाघरा है.
हाँ, बहुत प्यारा है और बहुत प्यारे लग रहे हो इसमें.
आप तो इंडिया से ऐसे लग ही नहीं रही हो, अब यूरोप से आए ऐसे लग रहे हो.
हाँ. <laughs>
अच्छा है ना.
बहुत प्यारा है.
या गावातल्या गोड माणसांशी बोलून झाल्यावर फायनली आम्ही त्या प्राचीन पांडव गुफा इथे पोहोचलो. गणपती बाप्पाला नमस्कार करून गुहेत एंट्री घेतली. खरं तर लाखामंडलमधील शिवमंदिर पाहून ह्या पांडव गुफामध्ये येण्याची एक्साइटमेंट अजूनच वाढलेली. खरं तर ही जागा इतकी इंटरेस्टिंग आहे, तुम्ही विचार करा ना, त्या काळात कुठलीही मॉडर्न मशिनरीज नव्हते खणायला, सगळं स्वकष्टाने करावं लागायचं आणि इलेक्ट्रिसिटी पण नव्हती. म्हणजे हे ठिकठिकाणी हे जे बल्ब्स दिसतायत आता, तसं काहीच नव्हतं. बरं, हे तर फक्त एंट्रन्सच आहे, आत अजून खूप खोल आहे, तुम्हाला दाखवते.
அது பெரிய வண்டி இல்ல.
पाव पडले पीछे. चल हा.
धीरे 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 चलो.
आणि असंच या ना इकडनं. नाही, तुम्ही फक्त हे करा, वरती जाऊ नका.
ஓ.
रेडी का?
அவ்வளவுதான்.
इकडे बघा, इकडे.
அந்த கோயிலுக்கே போகணும் அங்க போக கூடாது.
काढला काढला.
இங்க வரணும். அந்த போக அங்கிருந்து இங்க தப்பிச்சு வந்து.
हो, भरपूर आहे.
बापरे, केवढी बघ मोठी आहे, म्हणजे खोल आहे आत.
कहाँ छुपे थे हम?
हा, निकालो एक मिनिट.
पहले.
हळूहळू पप्पा.
उनको आने दो.
पछी पछी पछी.
पप्पा, या तुम्ही खाली म्हणजे.
दुसरे
The camera. Hi guys.
पाठी बघ, पाठी बघ.
हळू हळूहळू पप्पा, पाय ठेव.
इकडे बघ.
This is really dangerous, guys.
हम्म हळूहळू या हं, पप्पा.
जा, अच्छा गौरी, तू तू पण असं ना वाकून बघ.
हो.
हा.
खूप आहे आतमध्ये.
सोनू, संभाल के, हाँ, तू एकदम संभाल के, ये ये है.
ते हे बॅटरी कोणाची आहे?
त्यांचीच आहे.
इथे स्वयंभू शिवलिंग सुद्धा होतं, ज्याला आम्ही लांबूनच नमस्कार केला, कारण त्याला हात लावू नका असं म्हटलेलं.
Just a minute.
This is a cave.
Yeah.
Oh my god, it's so big.
Kartikeya का जन्मस्थल है प्राचीन पांडव गुफा.
There's a
मैं आ जाऊँ फिर आप लोगों को जगह हो जाए.
Can you show can you show me the proper light?
there's a humongous cave.
Uh, show it at, yeah.
Deep.
It goes very deep, isn't it?
Yes.
ह्याच्या पण पाठी. Okay. Yeah, you are doing it right. Hold it steady. Okay. Perfect. Thank you so much.
Okay, I want to get out of here.
Yeah.
Okay okay.
एक मिनट, हम लोग निकलते हैं.
இங்க
Yeah, thank you.
கீழே இருக்கிற சிவலிங்கம் தண்ணி ஊத்திட்டு வரேன்.
हळू हळू हा, तुला जाय, तू जाऊ.
இங்க லேட் ஆகும்.
नाही, मी मी लांबूनच केलं.
नमस्कार. हा.
खरंच पांडव हे कसे आकुंचन पावले असतील आणि त्यांना किती कष्ट सहन करावे लागले असतील. अशा स्थळांना भेट दिल्यावर खरंच त्यांच्या धैर्याची झळक दिसते. पांडव गुफा बघणं माझ्यासाठी वॉज अन अनफॉरगेटेबल एक्सपिरियन्स. बरं झालं की शिवमंदिर आणि पांडव गुफा बघण्यासाठी आम्ही आलो. आम्हाला बारकोटला पोहोचेपर्यंत रात्र झाली. इथे ना रस्ते थोडेसे निमुळते आहेत, त्यामुळे छोटं जरी ऑब्स्ट्रक्शन असेल तरी तुम्हाला इझिली उशीर होऊ शकतो, पण डेस्टिनेशनपर्यंत आपण पोहोचतोच. मला वाटतं तसं आपल्या आयुष्याचं सुद्धा आहे की छोटी मोठे अडथळे तर येतच असतात, पण मार्ग हळूहळू सापडतो. पुढच्या व्हिडिओमध्ये मी यमुनोत्री धामचा माझा एक्सपिरियन्स शेअर करणार आहे. तो व्हिडिओ मी येत्या बुधवारी दहा सप्टेंबर रोजी सायंकाळी साडेसहा वाजता अपलोड करणार आहे. तो सुद्धा तुम्ही जरूर पहा. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.